सर्वांना आहे त्या रूपात सद्गुरूने स्वीकारले आहे. सूरज अंबी, इचलकरंजी, सौंदलगा सत्संग. सद्गुरूने सर्वांना आहे त्या रूपात स्वीकारले आहे. जात पात, धर्म, रंग, रूप, गरीब, श्रीमंत असा भेदभाव न करता सर्वांना ब्रह्मज्ञान दिले. ब्रह्मज्ञानाचा वापर आपण केला पाहिजे. ब्रह्मज्ञानाचा वापर केल्याशिवाय परमात्म्याची प्राप्ती होणार नाही. ईश्वर निरंकार नाही अशी जगात जागाच नाही. सर्वत्र ईश्वर निरंकार आहे. आपल्याला समजला पाहिजे, पाहता आला पाहिजे. 36 वर्षे सद्गुरू हरदेव सिंह महाराजांनी मानव कल्याण करण्यासाठी घालविले. आयुष्यात बऱ्याच गोष्टी घेतो, चांगल्या पण व वाईट पण, नको त्या वस्तू देखील घेतो व त्यांचा वापर करतो. मग इतके चांगले ब्रह्मज्ञान आपल्याला सद्गुरूने दिले आहे, त्याचा वापर आपण केला पाहिजे. तन मन धन हे ईश्वराची देणगी आहे, सर्व ईश्वराचे आहे. मग आपण ईश्वरासाठी थोडा वेळ दिला पाहिजे, असे विचार इचलकरंजी येथील सूरज आंबी महाराज यांनी व्यक्त केले. सौंदलगा, तालुका निपाणी येथे संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने आयोजित सत्संग सोहळ्यात बोलत होते. मुखी बाळासाहेब कळंत्रे यांनी स्वागत करून मंडळाच्या वतीने आठवडाभर चालणाऱ्या विविध कार्यक्रमांची माहिती दिली. यावेळी सूरज आंबी महाराज यांचा महेश गाडीवडर यांच्या हस्ते सत्कार झाला. यावेळी राजू पोवार, अर्चना दिवटे, रवी पाटील, प्रतीक शेवाळे, अमोल दिवटे, यशवंत नलवडे, मारुती लोहार, सुरेखा मसाले, अपूर्वा जाधव, धनश्री माळी, गजानन पाटील, वरुण आरेकर, श्रावणी देवयानी यांनी गीत व विचाराची सेवा केली. यावेळी संयोजक गणपती गाडीवडर, उदय गाडीवडर, धनपाल दिवटे, बाबासो दिवटे, शिवाजी पाटील आदीसह अन्य भाविक उपस्थित होते. अक्षय लोहार यांनी सूत्रसंचालन केले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.